नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. प्रथम महापौर राजीव पाटील यांनी स्थानिक कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांच्या विविध प्रलंबित समस्यांबाबत आयुक्तांची भेट घेतली. यामध्ये कामगारांच्या प्रलंबित देणीबाबत चर्चा झाली. ही देणी लवकरात लवकर द्यावीत अशी मागणी राजीव पाटील यांनी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्याकडे केली. याबाबत आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांकडून या संदर्भातील माहिती जाणून घेतली व कामगारांची देणी प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवलेली आहेत, ती मान्यता मिळाल्यानंतर तात्काळ कामगारांची देणी देण्यात येतील असे उपस्थित शिष्टमंडळाला आश्वासित केले. यावेळी कामगार नेते तथा प्रथम महापौर राजीव पाटील, माजी प्रभाग समिती अध्यक्ष प्रफुल्ल साने, माजी नगरसेवक हार्दिक राऊत व स्थानिक कामगार युनियनचे सदस्य उपस्थित होते.